आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
भेटीचा निष्कर्ष असा होता की फार त्यागी जरांगे पाटील संघर्ष योद्धा आहे, त्यांना भेटण्याची मनापासून इच्छा होती आणि आज भेटल्यानंतर फार मनाला समाधान वाटलं. तर आमचे जे DG साहेब, माजी DG Sanjay Pande साहेब, विचार मंच यातर्फे संजय पांडे साहेब नाशिकला आले होते. त्यावेळी आमची चर्चा आली की आपल्याला जरांगे पाटलां साहेबांना भेटायचे. तर त्यानिमित्त आम्ही त्यांची आज तारीख घेतली, साहेबांची त्यांची मुलाखत करून देतो आहोत. आणि मी सुद्धा 126 देवळाली मतदारसंघातून इच्छुक आहे आणि मी पूर्वीपासूनच कामाला लागलेलो आहे, त्यामुळं वातावरण फार चांगलं आहे. जरांगे पाटील हे अतिशय खडतर योद्धा आहे, मराठा योद्धा आहे. त्याच्यामुळं त्यांना भेटल्यामुळे आणि तिथं त्यांची आम्हाला जर मनापासून मदत झाली तर आम्ही 101% देवळाली मतदारसंघ हे सीट निवडून आणू.